यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले हडपसर विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार चेतनदादा तुपे पाटील, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, देवेंद्र भाऊ भाट आणि मी गेले दहा वर्ष आम्ही एकत्र आहोत. त्यांच्यामध्ये समाजासाठी जी मदत करायची भावना आहे त्याचा उल्लेख या ठिकाणी मला करणं आवर्जून वाटतंय. कारण कोणी दीनदुबळे असो, गरीब असो, विद्यार्थी असो, पेशंट असो, या सर्वांना देवाभाऊंनी अतिशय मदतीची भावना ठेवलेली आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी आयुष्य काढत असताना आज जो व्यवसायाच्या माध्यमातून जो पैसा कमवत आहे त्याचा माझ्या हिशोबाने वीस ते तीस टक्के रक्कम हे ते समाजकार्यासाठी खर्च करतात. आणि देवाभाऊंचे जे पण कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमाच्या उपस्थितीवरनं आपल्या सगळ्यांना लक्षात येईल की देवाभाऊ समाजासाठी किती का काम करतात. मी देवाभाऊंना आयुष्याच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या मनामध्ये ज्या काही राजकीय इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण होवत आणि त्यांना उदंड आयुष्य मिळो अशी मी आई जगदंबेची चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.